पत्रकार परिषद कशा संदर्भात पत्रकार परिषद?
हां, ह्या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात लातूर ग्रामीण मतदारसंघातून मी उभारलो ना, त्या संदर्भात आज पत्रकार परिषद घेतली. लातूर ग्रामीणमध्ये जे काही गाव आहेत आपले, त्या गावामध्ये मी आठ दहा दिवस झालं फिरलो आहे. जनतेच्या, शेतकऱ्याच्या, गोरगरीब जनतेच्या, बेरोजगार जनतेच्या ह्या अडीअडचणी जाणून घेतल्या. त्यांच्या काय समस्या आहेत, शेतकऱ्याचे काय प्रॉब्लेम आहेत, किती अडचणी आहेत, ह्या सगळ्या मी रोडचे किती प्रॉब्लेम आहेत, रेणापूरचा रोड बघा, लातूर मुरुडचा रोड बघा, लातूर शहरातले रोड बघा, ह्या गो सगळ्या गोष्टीचा सर्वे करून आज मी इथं पत्रकार परिषद घेत आहे आणि जनतेसमोर सांगत आहे सांगत आहे की बाबा लातूर ग्रामीणमध्ये आमदारांनी गेल्या पाच वर्षामध्ये काही काम केलं नाही, त्यावेळेस बदल घडवा अशी जनतेची विनंती आहे, जनतेतून मागणी आहे, त्यासाठी मी आज पत्रकार परिषद घेत आहे.
किती जनता आपल्याला मतदान,
आता सर जनता ठरवल, मी तर प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन माझा पॉम्पलेट मी जे काय आहे ते मी दिलो आहे त्यांना.
किती लोकांना भेट दिली?
प्रत्येक गावात गेलो, मेजर गावामध्ये जवळ अजून पाच पंचवीस गाव राहिलेत, आता आज उद्या फिरणार होतो, पण जास्तीत जास्त जेवढं काय करायचं मी तेवढं करत आहे. मी स्वतः फिरत आहे सर, स्वतः फिरत आहे, प्रत्येक घरी जात आहे, त्यांना पॉम्पलेट देत आहे आणि माझं म्हणणं सांगत आहे की आम्हाला यावेळेस संधी द्या, निवडून द्या, अशी मी त्यांना प्रत्येक गावामध्ये जाऊन मागणी करत आहे.
जनतेला काय आव्हान करा, एकदा आव्हान करा.
जनतेला असं आव्हान आहे की सर जे काही यावेळेस काम करणारा आमदार असो त्यांना यावेळेस निवडून द्यावे आणि बदल घडवावा अशी आमची विनंती आहे जनतेला. आणि माझं चिन्ह आहे सर ॲटो रिक्षा, चौदा नंबरचं बटन आहे, ॲटो रिक्षावर बटन दाबून मला प्रचंड बहुमताने निवडून आणून द्यावं. येणाऱ्या विधानसभेमध्ये मी आरक्षणाचा मुद्दा असो, शेतकऱ्याचे प्रश्न असो, या सर्वांसाठी मी तिथं मागणी करेल, लढल, त्यासाठी मला निवडून देण्यात यावे. माझं चिन्ह आहे ॲटो रिक्षा. माझं बी ई मेकॅनिकल आहे सर आणि मी मराठा आरक्षणामध्ये माननीय मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर काम केलेलं आहे. त्यांचा पूर्ण आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. त्यांनीच मला अपक्ष फॉर्म भरायला लावला होता, पण काही कारणास्तव तुम्हाला आता पुढच्या गोष्टी माहिती आहेत. आजही दादा म्हणतात तुम्ही काम करा, करणाऱ्याची मी पाठीशी आहे, असं चालू आहे सर. त्यामुळे मी माझा अपक्ष फॉर्म ठेवला आणि दादाचे विचार घेऊन मी प्रत्येक गावोगावी फिरत आहे. आणि सर किती प्रॉब्लेम आहे आज शेतकऱ्याच्या ऊसाचा प्रॉब्लेम, वेळेवर ऊस जात नाही, ऊस जळाल्यानंतर त्याला भाव मिळत नाही, त्याला नुकसान भरपाई मिळत नाही. काट्यामध्ये कसं आहे, ऊसाचा वेगळा काटा, साखरेच्या पोत्याचा वेगळा काटा, कसं चालणार सर असं? रोडचे प्रॉब्लेम आहेत, अनेक प्रॉब्लेम आहेत, बेरोजगारीचे प्रॉब्लेम आहेत, तरुणाचे प्रॉब्लेम आहेत, ह्याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयारच नाही. निवडून दिले की प-, निवडून दिल्यानंतर पाच वर्ष तुम्ही येतच नाहीत मतदारसंघामध्ये. तुम्ही निवडून दिल्यानंतर आमदारांना पाच वर्ष या लातूर शहरामध्ये राहायला पाहिजे का नाही, किंवा लातूर ग्रामीणमध्ये राहायला पाहिजे का नाही? तुम्ही निवडून दिल्यानंतर गावात राहतच नाहीत, मग कसं आम्ही तुम्हाला कसं संपर्क करायचा तुमच्याशी?
बसत आहे. आम्ही उपोषणाला प्रत्येक पाठिंबा दिलेला आहे आणि दादांनी आम्हाला अपक्ष फॉर्म भरायला.
गोरगरीब जनता तर जातच नाही त्यांच्याकडे. ह्यासाठी मी ह्या पटा ह्या.